Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
मराठा आरक्षणाच्या संदर्भात फडणवीस सरकारने काढलेल्या हैदराबाद गॅझेटच्या जीआरला आता कायदेशीर आव्हान देण्यात आलेलं आहे. दोन याचिका मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलेल्या आहे आणि त्यामध्ये हैदराबाद गॅझेटियरचा जो नवा जीआर आहे तो रद्द करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर त्यातल्या तरतुदींना आणि नव्याने ज्या कुणबी प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे यांना सुद्धा आव्हान देण्यात आलेलं आहे आणि काही दिवसांमध्येच आता या प्रकरणावर सुनावणी सुद्धा होणार आहे. परिणामी आता मराठा आरक्षण आणि त्या संदर्भातला शासनाचा नवा जीआर म्हणजेच हैदराबाद गॅझेटचा जीआर हा कायदेशीर कचाट्यात सापडण्याची शक्यता आहे. आता या प्रकरणामध्ये ज्या याचिका दोन आहेत त्या कुणी दाखल केलेल्या आहेत, त्या याचिकामध्ये प्रमुख मुद्दे काय आहेत आणि याचिकाकर्त्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत तेच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्यायचं आहे. नमस्कार, मी आतिक आणि मुंबई तकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर याचिकांमधले मुद्दे समजून घेण्यापूर्वी या याचिका नेमक्या दाखल कुणी केल्या ते आपल्याला सुरुवातीला पाहायचं आहे. तर पहिली याचिका आहे शिव अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेचे सतीश तळेकर, अर्थात सतीश तळेकर हे ज्येष्ठ ॲडव्होकेट आहेत, त्यांनी सुद्धा एक याचिका दाखल केली आहे. आणि दुसरीकडे विनीत धोत्रे यांनी सुद्धा एक स्वतंत्र वैयक्तिक याचिका त्यांची मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल केलेली आहे. ते मूळ पंढरपूरचे आहेत. तर या दोन याचिका आहेत आणि या याचिकांमधले प्रमुख मुद्दे काय आहेत जे त्यांनी न्यायालयामध्ये मांडलेले आहेत आणि त्याद्वारे ते सुनावणीची मागणी करतायत. तर पहिला मुद्दा त्यांनी मांडलेला आहे, कुणबी आणि मराठा या दोन वेगळ्या जाती आहेत आणि मराठा सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या प्रगत आहेत. या माननीय सर्वोच्च न्यायालयाने नोंदवलेल्या स्पष्ट निष्कर्षाच्या विरोधात सरकारने हा जीआर काढलाय. त्यांचं म्हणणं असं आहे की मराठा आणि कुणबी या स्वतंत्र वेगळ्या जाती आहेत, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मराठा समाज हे प्रगत आहे, हे याबद्दलचं निरीक्षण हे सर्वोच्च न्यायालयाने नोंदवलेलं होतं आणि त्याच्या विरोधात जाऊन महाराष्ट्र सरकारने हैदराबाद गॅझेटियरचा जीआर काढलेला आहे. हा त्यांचा पहिला मुद्दा होता. दुसरा मुद्दा नेमका त्यांनी काय मांडलाय, तर एखाद्या समुदायाला मागासवर्गीय म्हणून घोषित करण्याच्या वैधानिक आणि संवैधानिक आदेशाला डावलून वादग्रस्त जीआर जारी करण्यात आलाय, जो 2000च्या कायद्याचं उल्लंघन करतो. म्हणजे एखाद्या समुदायाला मागास घोषित करायचं असेल तर त्याचा वैधानिक संवैधानिक आदेश आहे तो आदेश डावलून हा वादग्रस्त जीआर जारी करण्यात आलाय, तो पूर्वीच्या एका कायद्याचं सुद्धा उल्लंघन करतो. हा जरा त्यांचा दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा त्यांनी अत्यंत महत्त्वाचा मांडलेला आहे. त्यामध्ये ते याचिकेमध्ये त्यांनी काय म्हटलंय, शासनाने काढलेला हा जीआर बेकायदेशीर आहे, मनमानी करणारा आहे, भेदभाव करणारा आहे, अन्याय करणारा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारतीय संविधानाचा कलम 14चं उल्लंघन करणारा आहे.
आता ह्यामध्ये सुद्धा त्यांनी चार महत्त्वाच्या बाबी मांडलेल्या आहेत की हा एकतर GR हा बेकायदेशीर आहे, त्याला कायदेशीर कुठला आधार नाही आहे, भेदभाव करणारा आहे, अन्याय करणारा आणि मनमानी करणारा सुद्धा आहे, असं सुद्धा याचिकेमध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि पुढचा मुद्दा काय आहे, नवा बेकायदेशीर GR हा मराठा समाजाला खुश करण्यासाठी, त्यांना शांत करण्यासाठी आणि राजकीय स्वार्थातून केलं गेलेलं कृत्य आहे, असं सुद्धा याचिकाकर्त्यांनी त्यांच्या याचिकेमध्ये हा मुद्दा मांडलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा आणि शेवटचा मुद्दा काय आहे, तर हैदराबाद गॅझेटियरचा आधार घेऊन सरसकट कुणबी प्रमाणपत्र देणं हे संवैधानिक निकषांचं उल्लंघन आहे, यामुळं ओबीसी आरक्षणावर नकारात्मक परिणाम होण्याची शक्यता आहे. म्हणजे हैदराबाद गॅझेटियरला विरोध करण्यात आलेला आहे. मराठा समाजाचं एक प्रकारे एक अप्रत्यक्ष सांगण्याचा याचिकेमध्ये प्रयत्न आहे की manoj jarange patil यांनी ज्यावेळेला दक्षिण मुंबईमध्ये आंदोलन सुरू केलं त्यावेळेला त्यांचं आंदोलन थांबवण्यासाठी किंवा मराठा समाजातल्या आंदोलनकर्त्यांना शांत करण्यासाठी हा निर्णय घेतला गेला. त्यानंतर त्यांचं आंदोलन एक प्रकारे ते मुंबईतून बाहेर गेले, त्यामुळं हा संविधानातल्या कलम 14चं उल्लंघन करतो. एक दुसरं, मराठा समाजाला शांत करण्यासाठी हा निर्णय काढण्यात आला आणि याला कुठलाही वैधानिक आधार नाही आहे आणि ज्यामुळं ओबीसी आरक्षणावरती त्याचा परिणाम होऊ शकतो. आता याचिकाकर्त्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत? आपण सगळे मुद्दे समजून घेतले, त्यांचे जवळपास 4-5 मुद्दे याचिकेमध्ये प्रचंड महत्वाचे आहे आणि 3 मागण्या त्यांनी केलेल्या आहे कोर्टासमोर. त्यातली पहिली मागणी त्यांनी काय केली आहे की सरकारने हा जो नवा GR काढलेला आहे हैदराबाद गॅझेटियरचा तो तातडीने म्हणजे तात्काळ प्रभावाने रद्द करण्यात यावा. दुसरी मागणी त्यांनी केली आहे की सुनावणी प्रलंबित असेपर्यंत GRची अंमलबजावणी थांबवण्यात यावी. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की काही काल का परवाच शासनाने ती जी समिती होती 3 सदस्यांची ग्राम पातळीवरती स्थानिक समिती, त्या नव्या GR मध्ये त्याला उद्देशण्यात आलंय, तर त्या स्थानिक समितीचं कामकाज सुरू केलंय, त्याची स्थापना करायला सुरुवात केलेली आहे आणि ती प्रक्रिया सुद्धा आता सुरू करण्यात आलेली आहे, ज्याद्वारे मराठा समाजातल्या लोकांना ज्यांच्याकडे कुणबी नोंदी आहेत त्यांना प्रमाणपत्र देण्यात येतील, त्यांचे नातेवाईक आहेत त्यांना प्रतिज्ञापत्र सादर करून सुद्धा अर्ज करता येणार आहे. आता ही प्रक्रिया सुरू करण्यात आली आणि दुसरीकडे हायकोर्टामध्ये याचिकाकर्त्यांनी सुनावणी प्रलंबित असेपर्यंत त्या GRची अंमलबजावणी थांबवण्याची मागणी केली आहे. आणि तिसरी आणि महत्त्वाची मागणी त्यांनी काय केली आहे की या GRच्या आधारावर कुणालाही प्रमाणपत्र देण्यात येऊ नये, जी मागणी यापूर्वी छगन भुजबळ यांनी सुद्धा केलेली होती की GR मध्ये ज्यांच्या नोंदी आहेत त्यांना ते कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं, पण असे अनेक लोक यामध्ये कृत्रिमरित्या घुसवण्याचा प्रयत्न होतो असा आरोप छगन भुजबळ यांनी मुंबई तकच्या चावडीवरती केलेला होता आणि कुणालाही कुणबी प्रमाणपत्र देण्यात येऊ नये असं सुद्धा याचिकाकर्त्यांनी त्यांच्या याचिकेमध्ये म्हटलेलं आहे. आता जरी फडणवीस सरकारने हा GR काढलेला असला, manoj jarange patil त्या GRला एक प्रकारे कायदेशीर मजबूत GR असं म्हणत असले तरी सुद्धा या GRच्या विरोधामध्ये आता हायकोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आलेली आहे. त्याचे 5 मुद्दे आपण समजून घेतले आहेत, 3 मागण्या समजून घेतलेल्या आहेत. त्यामुळे आता उच्च न्यायालयामध्ये ज्यावेळेला प्रत्यक्ष सुनावणी सुरू होईल त्यावेळेला कोर्ट यामध्ये काय निरीक्षण नोंदवणार, आरक्षणावरती या नव्या GR वरती स्थगिती येणार की तो जारी ठेवला जाणार, हे सुद्धा पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं, तुमची नेमकी मतं काय आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.